नमस्कार मंडळी, आज आपण होळी स्पेशल पुरणाची पोळी बनवणार आहोत. पुरणपोळी म्हटलं तर सगळ्यांनाच जमतं असं नाही, भरपूर प्रयत्न करून देखील पुरणपोळ्या फसतात. म्हणूनच आज मी तुमच्यासोबत अगदी सोप्या पद्धतीने खमंग, मऊ लुसलुशीत आणि गुब्ब फुगलेल्या पुरणपोळ्या कशा बनवायच्या आहेत हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पुरणपोळी बनवण्यासाठी इथे मी चणा डाळ घेतलेली आहे. चणा डाळ घेताना शक्यतो चांगल्या प्रतीची डाळ घ्या, म्हणजे ती पटकन शिजते. चणा डाळ सुरुवातीला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि अर्धा तास तरी पाण्यात भिजत ठेवायची आहे. अर्धा तास झाल्यानंतर आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे आणि यासाठी इथे एका पातेल्यामध्ये पुरेसे पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे. पाव चमचा इतकी हळद घातली आहे आणि चिमूटभर मीठ घालायचं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडं मीठ घातलं की त्या पदार्थाची चव आणखी छान लागते. आता हे सर्व जिन्नस मी ह्या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. हलकी अशी उकळी आली की आपल्याला यामध्ये चणा डाळ घालायची आहे. चणा डाळ शिजवण्याआधी आपण ही डाळ अर्धा तास स्वच्छ धुवून भिजत ठेवली होती, यामुळे ही डाळ शिजण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. गरम पाण्यामध्ये चणा डाळ घातल्यानंतर आता ही डाळ आपल्याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची आहे आणि ही डाळ व्यवस्थित शिजू द्यायची आहे. डाळ शिजत असताना हा जो फेसाळलेला भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. तुमच्याकडे वेळ कमी आहे तर तुम्ही ही डाळ कुकरमध्ये देखील शिजवू शकता. कुकरला तीन ते चार शिट्ट्या देऊन ही डाळ छान शिजवून घ्यायची आहे. पुरण बनवण्यासाठी शक्यतो चणा डाळ मी पातेल्यामध्ये शिजवून घेते, त्यामुळे आपल्या ह्या पुरणाची जी चव आहे ना ती खूप छान लागते. डाळ शिजत असतानाच यामध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप किंवा तेल घालायचं आहे, यामुळे डाळ लवकर शिजण्यास थोडी मदत होते. शक्यतो चणा डाळीमध्ये एक चमचा साजूक तूप घाला, म्हणजे आपल्या पुरणाची जी चव आहे तुपामुळे आणखी छान लागते. डाळ शिजायला ठेवून जवळजवळ वीस ते पंचवीस मिनिटं झालेली आहेत. डाळ छान शिजली आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे. ज्या वेळेला आपण डाळ एका बाजूला शिजवत असतो त्याच वेळेला आपल्याला कणिक देखील मळून घ्यायचं आहे, म्हणजे पुरणपोळीचा जो बेत आहे ना तो पटापट होईल. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे किंवा वस्त्रगाळ करून घ्या. जितकं पीठ बारीक असेल तितकंच आपलं कणिक खूप छान मळलं जातं आणि पुरणपोळ्या लाटताना फाटत नाही. इथे तुम्ही बघू शकता चाळणीमध्ये बऱ्यापैकी कोंडा निघाला आहे. आता हा कोंडा आपल्याला टाकून द्यायचा आहे. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ आणि त्याच वाटीच्या मापाने एक वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पूर्णपणे गव्हाचं पीठ किंवा पूर्णपणे मैदा घेऊ शकता, पण पीठ घेताना आधी चाळून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडं मीठ घालायचं आहे आणि हे दोन्ही पिठांना आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता इथून पुढची जी स्टेप आहे ना ती खूप महत्त्वाची आहे. पुरणपोळी मऊ लुसलुशीत आणि गुब्ब फुगण्यासाठी कणिक व्यवस्थित मळणं खूप गरजेचं आहे. या ग्लासमध्ये मी थोडं पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये अगदी किंचित हळद घातलेली आहे. तुम्ही पिठामध्ये डायरेक्ट हळद देखील घालू शकता, यामुळे ना पोळ्यांचा रंग छान येतो. पण मी या ग्लासामध्ये हळद मिक्स करून घेतली आहे, म्हणजे आपल्याला ना पोळीवर कुठे कुठे असं हळदीचे डाग दिसणार नाही. आता हे हळदीचं पाणी आपल्याला थोडं थोडं करून या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे पीठ आपल्याला छान चोळून चोळून मळून घ्यायचं आहे. पीठ मळत असताना आपल्याला अधूनमधून पाणी घालायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. आपण चपातीसाठी जसं कणिक मळून घेतो त्यापेक्षाही जास्त मऊसूद आपल्याला हे कणिक मळायचं आहे. पीठ माझं पूर्णपणे भिजवून झालेलं आहे, कणिक मळलेली आहे, पण या कणकेला पाहिजे तितका मऊसूदपणा आणि लवचिकता आलेली नाही. यासाठी इथे मी एका वाटीमध्ये दोन चमचे पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तेल घालत आहे. आता हे तेल पाण्यावाला जे मिश्रण आहे ना ते आपल्याला थोडं थोडं करून ना बोटाच्या सहाय्याने अशा प्रकारे कणकेवर घालायचं आहे आणि हे कणिक व्यवस्थित मळत जायचे आहे. आठ ते दहा मिनिटं लागतील आपल्याला हे कणिक मळण्यासाठी, पण तितका वेळ आपल्याला द्यावाच लागणार आहे, तरच आपली पोळी अगदी मऊ लुसलुशीत आणि गुब्ब फुगलेली होणार आहे. इथे मी दहा मिनिटं हे कणिक मळलेलं आहे आणि तेल पाण्यावाले जे मिश्रण आहे ना पूर्णपणे वापरलेलं नाही. बऱ्यापैकी या कणकेला छान चिकटपणा आलेला आहे, मऊसूद देखील झालेला आहे आणि लवचिकता देखील आलेली आहे. आता हे तयार झालेलं कणिक आहे ते मी अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवणार आहे. इथे बघा एका भांड्यामध्ये कणिक ठेवलेलं आहे, यावर असे छिद्र करून घेत आहे. यामध्ये एक ते दोन चमचे आपल्याला तेल सोडायचं आहे. थोडं कणकेच्या वरच्या बाजूला देखील हाताने हे तेल थोडं चोळून घेतलं आहे, म्हणजे पीठ सुकणार नाही. आता यावर झाकण ठेवून आपल्याला अर्धा तासासाठी हे कणिक बाजूला ठेवायचे आहे. तोपर्यंत बघा आपण शिजवून घेतलेली डाळ आहे ते एका मी चाळणीमध्ये काढून घेतली होती. यामधलं जे पाणी आहे ते निथळून घेतलेलं आहे. या पाण्यापासून आपण कटाची आमटी बनवणार आहोत. ही डाळ ना आपल्याला छान बारीक करून घ्यायची आहे. इथे मी डाळीचं कमी प्रमाण घेतलेलं आहे, यासाठी याच चाळणीमध्ये ही डाळ छान बारीक करून घेणार आहे. इथे हा मी पेला घेतलेला आहे, पेलाने किंवा एखाद्या चमच्याने तुम्ही ही डाळ छान बारीक करून घेऊ शकता. ही डाळ बारीक करत असताना ना मला काही जुन्या आठवणी येऊ लागल्या आहेत. शहरामध्ये राहत असून देखील पुरणपोळीचा बेत असेल तर आई अजिबात कुकर किंवा मिक्सरचा वापर न करताच पुरणपोळी बनवायची. अशा जाळीमध्ये देखील डाळ छान बारीक होते, पण पाट्या वरवंट्यावर जे डाळ बारीक केली जाते आणि त्यापासून जे पुरण बनवलं जातं ना त्याची जी चव आहे ना ती खूप लाजवाब असते. ही डाळ बारीक करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की डाळ गरम असतानाच ही डाळ पटापट आपल्याला वाटून घ्यायची आहे किंवा बारीक करून घ्यायची आहे. इथे बघा डाळ पूर्णपणे मी बारीक करून घेतली, छान अगदी बारीक झालेली आहे. आपली ही डाळ बारीक वाटून झालेली आहे. यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे.
तर गुळाचं प्रमाण किती घ्यायचं आहे, तर या वाटीच्या मापाने एक वाटी मी चणा डाळ घेतली होती, त्याच वाटीच्या मापाने आपल्याला एक वाटी गूळ घ्यायचा आहे आणि गूळ आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. वजनी मापाने दोनशे ग्राम चणा डाळ होती आणि दोनशे ग्राम इथे मी गूळ घेतलेला आहे. आता गॅसवर हे भांडं ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी करायची आहे. तर बारीक वाटून घेतलेल्या डाळीमध्ये आपल्याला हे गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. गूळ आपण बारीक चिरून घेतला आहे त्यामुळे गूळ वितळण्यास जास्त वेळ लागत नाही. गूळ घेताना शक्यतो रासायनिक गुळाऐवजी नैसर्गिक गूळ घ्या. गॅसची फ्लेम कमी ठेवूनच हे गूळ मी पूर्णपणे वितळून घेतले आहे. जवळजवळ सात ते आठ मिनटं गूळ वितळण्यासाठी लागलेले आहे. जसजसं गूळ वितळेल तसतसं आपलं हे जे मिश्रण आहे ना थोडं सैलसर होत जाणार आहे. सतत आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण व्यवस्थित ना मिक्स करून घ्यायचं आहे. खाली भांड्याला हे मिश्रण लागता कामा नये. मगाच्या तुलनेने आता हे मिश्रण थोडं घट्ट झालेलं आहे. आपलं हे पुरण तयार झाले आहे की नाही हे ओळखण्यासाठी अशा प्रकारे चमचा या पुरणामध्ये रोवून बघायचा आहे. चमचा पडला की याचा अर्थ अजून थोडा वेळ आपल्याला हे पुरण होऊ द्यायचं आहे. आणखी काही वेळ हे मिश्रण मी थोडं शिजवून घेतलं आहे. बघा मगाच्या तुलनेने आणखी हे मिश्रण थोडं घट्ट झालेलं आहे. पुन्हा पुरणामध्ये मी चमचा रोवून बघितला आहे. चमचा व्यवस्थित उभाच्या उभा राहिलेला आहे, अजिबात खाली पडलेला नाही. याचा अर्थ पुरण आपलं तयार झालेलं आहे. लगेचच आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि पुरणाला छान चव आणि सुवास यावा यासाठी अर्धा चमचा यामध्ये मी वेलची पावडर घातलेली आहे आणि अगदी थोडी सुंठ पावडर घातलेली आहे. चण्याची डाळ ही पचायला थोडी जड आहे, काही जणांना पित्ताचा त्रास होतो, यासाठी यामध्ये मी सुंठ घातलेलं आहे. छान सुवासासाठी यामध्ये सगळ्यात शेवटी मी जायफळ किसून घातलेलं आहे. आता पुन्हा एकदा हे पुरण मी मिक्स करून घेतलेलं आहे. म्हणजे यामध्ये जे काही वेलची, सुंठ आणि जायफळ पावडर घातलेली आहे ना, ती पावडर व्यवस्थित या पुरणामध्ये मिक्स होईल. आता पुरण तयार झाल्यानंतर हे थोडं थंड करून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला पोळ्या लाटायला घ्यायच्या आहे. मी पुरण थंड करून घेतलेलं आहे. आता त्याचे बघा अशा प्रकारे गोळे करून घेत आहे. अशा पद्धतीने पुरणाचे गोळे करून घेतले किंवा कणकेचे गोळे करून आधीच ठेवले ना तर पोळ्या लाटायला ना जास्त वेळ लागत नाही, पटापट पोळ्या लाटल्या जातात. यांना काही बेसिक गोष्टी आहे, यामुळे ना पुरणपोळीचा स्वयंपाक ना पटापट होण्यास मदत होते. यानंतर ना आपण कणिक बघायचं आहे. आपण अर्धा तासासाठी हे कणिक मुरवण्यासाठी बाजूला ठेवलं होतं. कणिक बघा अर्ध्या तासानंतर छान असं मऊसूद झालेलं आहे आणि मस्त असं लवचिक देखील झालेलं आहे. ताणल्यानंतर बघा किती ताणलं जात आहे. अशीच लवचिकता या पिठाला आली पाहिजे. आणखी एक ते दोन मिनटं हे कणिक मी मळून घेते आणि यानंतर याच्या पोळ्या बनवायला आपण सुरुवात करणार आहोत. तुम्ही जितकं कणिक छान मळाल, जितकं कणिक व्यवस्थित मळलं जाईल, छान मऊसूद आणि लवचिक, तितक्याच आपल्या पुरणपोळ्या देखील छान मऊसूद आणि लुसलुशीत होतात. अगदी दुसऱ्या दिवशी खाल्ल्यानंतर देखील त्या पुरणपोळ्या तितक्याच मऊसूद असतात. आता याचे ना कणकेचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहे. इथे बघा एक छोटा गोळा तयार केला आहे. कणकेच्या गोळ्यापेक्षा पुरणाचा गोळा थोडा मोठा आहे.
त्यानंतर इथे मी तांदळाची पिठी घेतली आहे. याऐवजी तुम्ही मैद्याचं पीठ देखील घेऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बऱ्याच वेळा ना पुरणपोळी लाटताना त्या पोळपाटाला चिटकून राहतात किंवा पुरणपोळी लाटून झाल्यानंतर उचलताना त्या फाटतात. ते हे जे सगळं टेन्शन आहे दूर करण्यासाठी इथे बघा, इथे मी बटर पेपर घेतलेला आहे. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर त्याऐवजी ना पोळपाटाला एखादा सुती कपडा बांधायचा आहे. नंतर बघा, या कणकेच्या गोळ्याची मी वाटी तयार केलेली आहे. वाटी करताना ना जो मधला जो खोलगट भाग आहे तो जास्त पातळ करायचा नाही. वरच्या कडा आहेत ना त्या थोड्या आपल्याला उचलून घ्यायच्या आहेत आणि पुरण यामध्ये ना अशा प्रकारे आपल्याला भरून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटी बनवता येत नसेल तर थोडी छोटी पोळी लाटून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला पुरण भरायचं आहे आणि नंतर आपल्याला ती वाटी बंद करायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपली ही वाटी तयार झालेली आहे. आता हा एक्स्ट्राचा भाग आहे ना तो आपल्याला असा आतमध्ये दाबून घ्यायचा आहे किंवा काढून टाकायचा आहे. तर आपल्याला हा गोळा असा तळ हातावर ठेवून ना अशा प्रकारे थोडा दाब देऊन आतलं जे पुरण आहे ना ते पसरून घ्यायचं आहे, म्हणजे पुरण कडेपर्यंत छान पसरलं जातं. आता यावर सर्व बाजूने व्यवस्थित तांदळाची पिठी लावून झाल्यानंतर अशा प्रकारे मी बटर पेपरवर पुन्हा ठेवलं आहे. आपण जसं भाकरी थापतो ना तसं या गोळ्यावर ना हलका असा दाब देत मी आतलं पुरण आहे ना कडेपर्यंत पसरून घेतलेलं आहे. आता लाटणीच्या साहाय्याने ना आपल्याला अगदी अलगद हाताने पोळी लाटून घ्यायची आहे. बघा, अशा प्रकारे बटर पेपर फिरवत न्यायचा आहे आणि अगदी हलका दाब देऊन आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. लाटताना तुम्हाला असं वर जर गूळ दिसत असेल तर वरून थोडी हलकी अशी पिठी लावून घ्या, थोडी पिठी हाताने पसरून घ्या आणि पुन्हा लाटण्याच्या साहाय्याने हलका हलका दाब देऊन आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. जेवढी शक्य होईल तेवढी पातळ लाटून घ्यायची आहे. पोळीच्या ज्या कडा आहेत ना, कडा आपल्याला लाटत न्यायचा आहे. मधल्या भागावर थोडं कमी दाब द्यायचा आहे, म्हणजे आपली ही पोळी एकसारखी लाटली जाते. माझी ही पोळी लाटून झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी पातळ लाटली गेलेली आहे, सर्व बाजूने एकसारखी लाटली गेली आहे. वर जे तांदळाची पिठी लावलेली आहे ना ती थोडी हलक्या हाताने अशी झाडून घ्या. पोळीवरनं पीठ तसंच राहिलं ना तर पोळ्या कडक होतात किंवा त्या वर व्हाईट व्हाईट दिसतात. म्हणून जसं तुम्ही पोळी लाटून झाली ना कपड्याच्या साहाय्याने किंवा हाताने पीठ झाडून घ्यायचं आहे. पोळी शेकण्यासाठी इथे मी लोखंडी तवा घेतलेला आहे. यावर आधी मी थोडं तेल सोडत आहे, म्हणजे पोळी ना तव्याला चिटकून राहणार नाही. टिश्यू पेपरच्या साहाय्याने आपल्याला हे तेल व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. तवा व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवायची आहे आणि आता ही पोळी यावर अलगद घालायची आहे. जर तुम्हाला भीती आहे की उचलताना पोळी फाटली जाईल तर टिश्यू पेपर सहितच आपल्याला ही पोळी उचलून घ्यायची आहे आणि अलगद अशी तव्यावर सोडायची आहे. पोळीवरनं हलके असे बबल्स आले ना की बाजूने त्यावर तेल सोडायचं आहे. हे बघा, मस्त एका बाजूने ही आपली पोळी शेकत आहे. जर तुम्हाला हाताने ही पोळी पलटवायला जमत नसेल तर अशा प्रकारे उलटण्याच्या साहाय्याने ही पोळी मी पलटून घेतलेली आहे. लगेचच तुम्ही बघू शका पोळी ना मस्त टम्म अशी फुगलेली आहे. जर पुरणपोळीचं कणिक ना व्यवस्थित मळलं गेलं असेल, छान लवचिकता आली असेल कणकेला, तर आपली ही पोळी अशी मस्त अशी गुब्ब फुगते. छान मऊ लुसलुशीत आपली ही पोळी झाली आहे. सर्व बाजूने व्यवस्थित शेकून घ्यायची आहे, अजिबात कच्ची राहता कामा नये. आता दुसऱ्या बाजूने देखील आपण अशीच पोळी सर्व बाजूने व्यवस्थित शेकून घेणार आहोत. यावर तुम्हाला तूप लावायचं असेल तर तूप लावू शकता किंवा तेल देखील यावर लावू शकता. आता ही पोळी शेकून झाल्यानंतर ना लगेचच आपल्याला जाळीवर काढून ठेवायची आहे. हे बघा काय मस्त अशी आपली ही पोळी शेकली गेलेली आहे. आता या जाळीवर मी काढून ठेवत आहे. अशाच पद्धतीने ना मी दुसरी पोळी देखील लाटून घेतली आहे. बघा अशाच टिश्यूचा वापर करून ही पोळी ना मी डायरेक्ट तव्यावर सोडत आहे. पुरणपोळ्या शेकताना ना अजिबात कडकडीत तवा गरम करून घ्यायचा नाही. सुरुवातीला तवा गरम झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवायची आहे आणि मध्यम आचेवर ठेवूनच आपण ह्या पोळ्या छान शेकून घेणार आहोत. आता ही दुसरी पोळी देखील एका बाजूने मी शेकून घेतली आहे. दुसरी बाजू पलटी मारून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त अशी पोळी टम्म फुगलेली आहे. मी कणिक मळताना ना एका वाटीमध्ये पाणी आणि तेलाचं मिश्रण घेतलं होतं. त्या मिश्रणामध्ये ना आपण कणिक छान मऊसूद मळून घेतली आहे. त्यामुळे काय होतं, हे पुरणपोळीचं वरचं आवरण आहे ना छान पापुद्र्यासारखं होतं, खाताना छान लागतं. आणि ह्या पोळ्या इतक्या मऊसूद होतात ना की त्या दुसऱ्या दिवशी देखील तुम्ही खाल्ल्या ना तर तितक्याच त्या मऊसूद राहतात. हे बघा पुरणपोळी अजिबात जाड आपण बनवलेली नाही, एकदम मस्त मऊसूद पातळ अशी आपली ही पुरणपोळी झाली आहे. ही तिसरी पोळी मी तुम्हाला शेकून दाखवते. बघा आपली ही पोळी काय गुब्ब अशी फुगलेली आहे. आजची ही पुरणपोळीची रेसिपी अगदी सोपी करून तुम्हाला मी दाखवली आहे. म्हणजे ज्यांना पुरणपोळ्या बनवताच येत नाहीत किंवा ज्या पहिल्यांदाच पुरणपोळ्या बनवणार आहेत किंवा ज्यांच्या पुरणपोळ्या नेहमीच फसतात, आजचा हा व्हिडिओ बघून अगदी सोप्या पद्धतीने जर तुम्ही पुरणपोळी बनवणार असाल तर तुमच्या पुरणपोळ्या देखील अशाच मऊ लुसलुशीत आणि गुब्ब फुगलेल्या होणारच. तुम्हाला माझी आजची सोप्या पद्धतीची पुरणपोळी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी marathi masala magic या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.